नमस्कार, सुप्रभात. काल 9 ऑगस्टला थोड्या तांत्रिक अडचणीमुळे मी व्हिडिओ अपलोड करू शकली नाही, त्याबद्दल क्षमस्व. बघूयात कालच्या ठळक घडामोडी. राज्यात नारळी पौर्णिमेचा उत्साह जोरात. पुण्याला मिळणार 3 नवीन महापालिका, अजित पवार. पंतप्रधान मोदी यांची पुतीन यांच्याशी चर्चा. उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना 30 कोटी रुपयाचा निधी मंजूर. अभियांत्रिकी पॉलिटेक्निक योजनाला राज्याची मंजुरी. शहरीकरण सुलभ होण्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर. मुंबई शेअर बाजार 765 अंकांनी घसरला. अशाच टॉप न्यूज म्हणजेच India's Top News ठळक घडामोडी बघण्यासाठी आपले चॅनल आठवणीने सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा.